मुंबई उच्च न्यायालयाने कठोर कारवाई केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून अतिक्रमण हटवण्यासाठी आणि पुनर्वसन करण्यासाठी एक पॅनल स्थापन करण्यात आलंय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील पात्र अतिक्रमणकर्त्यांचे चोवीस वर्षांपासून पुनर्वसन रखडल्याच्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. अतिक्रमणकर्त्यांना राष्ट्रीय उद्यानातून हटवून त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी ही समिती आणि सूचना करेल असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. त्याचबरोबर गेल्या अनेक दशकांहून अधिक काळ राष्ट्रीय उद्यानातील अतिक्रमणकर्त्यांचे पुनर्वसन रखडलं होतं. त्यामुळे ही समस्या अधिक गंभीर होत चालली असून अतिक्रमणकर्त्यांना हटवून त्यांचे पुनर्वसन करण्याच्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी एक संरक्षित यंत्रणा आवश्यक आहे, असे निरीक्षणही मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठाने समिती स्थापन करण्याचे आदेश देताना नोंदवले होते. त्याचवेळी अतिक्रमणकर्त्यांना उद्यान सोडावे लागेल, समितीचा अहवाल सकारात्मक नसेल तर आम्ही अतिक्रमण हटवण्यावरील स्थगिती रद्द करू, अन्यथा तुम्हाला निघून जावे लागेल, तिथेच पुनर्वसन करावे असे तुम्ही म्हणू शकत नाही, असेही खंडपीठाने स्पष्ट केलंय.